श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे थोरले पण. सकाळचे सहा वाजले होते. स्वयंपाकघरात वाफाळत्या चहाचा सुगंध आणि रेडिओवर मंदपणे चालणारे जुने गाणे, आज फिर जीने की तमन्ना है. सगळं घर जागं झालं होतं, पण या घरात दोन जीवांची धावपळ सुरू होती, शरद आणि मुक्ता. मुक्ता गॅसजवळ उभी राहून भाजी चिरत होती. तिच्या हातातला वेग असा की जणू वर्षानुवर्षांची सवय झाली होती. एका बाजूला भाजी, दुसऱ्या बाजूला डब्यासाठी पोळ्या आणि तिसरीकडे भांड्यात दूध उकळत होतं. इतकं सगळं करत असतानाही तिच्या चेहऱ्यावर तक्रारीचा एकही भाव नव्हता. शरद बाथरूममधून बाहेर येऊन टॉवेलने केस पुसत म्हणाला, "आज बाबांना डॉक्टरांकडे नेऊया, काल त्यांना ताप होता." मुक्ता मान हलवते, पण तिच्या डोळ्यांत हलकं चिंतेचं सावट दिसतं. "हो, पण आधी दीपकच्या कॉलेजची फी भरायचीय. काल बँकेत गेले नाही, त्यामुळे पैसे कमी आहेत." शरद थोडं थांबतो. त्याला माहिती होतं, घर चालवण्यासाठी पैशाची काटकसर करावी लागते. आई-वडील आजारी, छोटा भाऊ कॉलेजात, बहीण रेखा बारावीला. सगळ्यांचं ओझं या दोघांच्या खांद्यावर. शरदचं ऑफिस जवळपास वीस किलोमीटरवर. बसने जातो, कधी कधी पावसात ओला होतो, कधी पोटभर न जेवता निघतो. मुक्ता सकाळपासून रात्रीपर्यंत घराची सर्व जिम्मेदारी सांभाळते. आईची औषधं, बाबांच्या डॉक्टरांच्या भेटी, दीपकचं टाइमटेबल, रेखाचा अभ्यास आणि शरदचा डबा. तिचं स्वतःचं आयुष्य कुठे आहे हा प्रश्न ती विचारतच नाही. कधी तिच्या मैत्रिणी म्हणतात, "मुक्ता, तू पण काहीतरी कर ना, जॉब कर." ती फक्त हसून म्हणते, "सध्या घर हाच माझा जॉब आहे." त्या हसण्यात समाधान आहे, पण थोडासा थकवा लपलेला असतो. मुक्ताची मैत्रीण तिला म्हणते, "तुला जॉब करायचा नाही तर नको करू, पण बाळ तर होऊ दे ना." ती म्हणते, "माझा दीर आणि माझी नणंद हेच माझे मुलं आहेत. त्यांना आधी यशस्वी होऊ दे, मग बघू. आईला डायबिटीज, बाबांना हृदयविकार आहे, त्यांचीही काळजी घ्यायची आहे." शरद रोज सकाळी ऑफिसला जाण्यापूर्वी त्यांची औषधं ठेवतो, डॉक्टरांकडून रिपोर्ट घेतो आणि परत येऊन चौकशी करतो. आई कधी म्हणते, "बाळा, तू खूप थकतोस, थोडं स्वतःकडे बघ." तो हसून उत्तर देतो, "आई, तू बरी राहिली की मीही बरं."
त्या उत्तरात किती ममता, किती जबाबदारी आहे हे पाहून मुक्ताच्या डोळ्यांत ओल येते. रात्री झोपायच्या आधी ती त्याच्याकडे बघते आणि म्हणते, "सगळं एवढं सांभाळतोस, पण स्वतःसाठी काही करत नाहीस." शरद खिडकीतून बाहेर बघत म्हणतो, "आपल्यासाठी काय करायचंय? सगळे उभे राहतायत, हेच पुरेसं आहे." मुक्ता फक्त गृहिणी नाही, ती या घराचं हृदय आहे. तिला माहिती असतं, कोणाला काय आवडतं, कोणाचा मूड कधी बदलतो, कोणाच्या डोळ्यांत काय विचार आहे. आईचा आवडता उपमा, बाबांना सकाळचा चहा, दीपकसाठी डबा, रेखासाठी दूध आणि बदाम. ती सगळं लक्षात ठेवते आणि त्या कामात तिच्या हातातून प्रेम ओसंडून वाहतं. कधी शरद ऑफिसहून थकलेला येतो, तेव्हा ती त्याला विचारते, "चहा करू?" तो म्हणतो, "नको, तू पण थकली आहेस." ती हसते, "मी थकत नाही रे," म्हणते. दोघंही हसतात. महिने सरतात. दीपकचं कॉलेज संपतं. रेखा आता इंजिनिअरिंगला जायचं म्हणते. खर्च वाढतो, पण शरद मागे हटत नाही. ओव्हरटाईम करतो. बोनस मिळाला की सगळ्यांच्या गोष्टी विकत घेतो. आईसाठी शॉल, रेखासाठी पुस्तकं आणि मुक्तासाठी साडीचं गिफ्ट. मुक्ता ती साडी घेताना म्हणते, "तुम्ही माझ्यावर खर्च का करताय? मला गरज नाही." शरद म्हणतो, "ही साडी नाही, तुझ्या मेहनतीचं आभार मानणं आहे." त्या क्षणी ती त्याच्याकडे पाहते. तिच्या डोळ्यांतून फक्त कृतज्ञता दिसते. त्या रात्री सगळं घर झोपलेलं असतं. मुक्ता भांडी धुवून किचन साफ करते. सगळं घर शांत. फक्त घड्याळाची टिकटिक आणि बाहेरचा पावसाचा आवाज. शरद तिच्या मागे येतो. "झोपायचं का?" तो विचारतो. ती म्हणते, "हो, थोडं हे आवरतेय." थोडा वेळ शांतता. मग शरद हलक्या आवाजात म्हणतो, "आपल्यासाठी काही नाही करत आपण." मुक्ता थांबते. थोडा वेळ त्याच्याकडे पाहते आणि हसते, "आपण काय रे? आपण त्यांचे भाग्य आहोत. हेच पुरेसं आहे." ते वाक्य ऐकून शरद काही बोलू शकत नाही. त्या क्षणी त्याच्या मनात येतं, हे प्रेम किती निस्वार्थ आहे. तिच्या चेहऱ्यावरची ती शांतता, ती निश्चितता, जणू सगळ्या जगाची जबाबदारी तिने घेतली आहे आणि त्यातही आनंद शोधलाय. दुसऱ्या दिवशी सकाळी शरदच्या डब्यात मुक्ता नेहमीसारखी पोळी-भाजी ठेवते. पण आज ती एक चिठ्ठी ठेवते.
मी तुझ्यावर खूप प्रेम करते." शरद जेवताना ती चिठ्ठी वाचतो आणि नकळत हसतो. त्याला वाटतं, या थकव्यातही एक ऊर्जा आहे, कारण त्याच्या मागे मुक्ता आहे. एका रविवारी सकाळी शरद आणि मुक्ता एकत्र बसून हिशोब लावतात. आईच्या औषधाचा खर्च, दीपकच्या फॉर्मची फी, रेखाच्या कोचिंगचे पैसे. सगळं लिहून झाल्यावर उरतं फक्त तीनशे रुपये. मुक्ता म्हणते, "थोडा हात तंग आहे." शरद हसतो, "पण आपण सोबत आहोत ना?" तीही हसते, "हो, आणि तेच महत्त्वाचं आहे." त्या क्षणी दोघं एकमेकांकडे पाहतात. दोन थकलेले, पण समाधानी चेहरे. त्यांच्या आयुष्यात अलिशान काही नाही, पण समाधान अमाप आहे. त्यांना ठाऊक आहे की ते घर उभं ठेवतायत आणि हेच त्यांचं यश आहे. पण बाहेरचं जग हे समजत नाही. शेजारी विचारतात, "मुक्ता, तू अजून नोकरी करत नाहीस का? एवढं शिक्षण करून काय उपयोग?" ती फक्त हसून म्हणते, "उपयोग आहे, पण माझ्या घराला जास्त. लोक बोलतात, शरद खूप मेहनत घेतो, पण प्रगती का नाही?" ती म्हणते, "त्याचं सुख पैशात नाही, त्याने माणसं उभी केलीत." तिचं उत्तर साधं असतं, पण अर्थ खोल. त्या दोघांनी आपलं आयुष्य घराच्या भल्यासाठी समर्पित केलं आहे. त्यांचा त्याग दिसत नाही, पण घरातील प्रत्येक श्वासात जाणवतो. त्या रात्री पुन्हा तोच प्रसंग. सगळे झोपलेले. मुक्ता भांडी धुवून बाहेर बसलेली. चंद्रप्रकाश खिडकीतून घरात उतरतोय. ती थकली आहे, पण तिच्या चेहऱ्यावर शांततेचं तेज आहे. शरद तिच्या बाजूला येतो. तिच्या हातावर हलका हात ठेवतो. "मुक्ता." ती बघते. "थकलास?" ती विचारते. "थकलोय, पण तुझ्यासोबत बसलो की सगळं हलकं होतं." ती हसते. "आपण दोघं इतकं देतोय ना, कधी कधी वाटतं आपल्याला काय मिळेल?" शरद म्हणतो, "त्यांचं हसू, त्यांचं यश, तेच आपल्यासाठी पुरेसं." दोघं थोडा वेळ शांत. मग मुक्ता म्हणते, "माणूस जर स्वतःसाठी जगला तर आयुष्य छोटं होतं, पण दुसऱ्यासाठी जगला तर आयुष्य मोठं होतं." शरद त्या वाक्यावर हलकं स्मित करतो. तो जाणतो, हीच खरी ताकद आहे त्याची. सकाळी पुन्हा तोच दिनक्रम. शरद बाहेर जाताना मुक्ताच्या हातात थोडे पैसे ठेवतो. ती विचारते, "हे कशासाठी?" तो म्हणतो, "तुझ्यासाठी. काहीतरी तुझ्यासाठी विकत घे." ती म्हणते, "मला काही नको. तू हसतोस, तेच माझं गिफ्ट आहे." तो निघून जातो. मुक्ता खिडकीतून त्याच्याकडे बघते. तो पावसात जात असतो. हातात छत्री, खांद्यावर बॅग.
ती हलकं स्मित करते. त्या क्षणी तिच्या मनात एकच विचार, हो, जबाबदारीचं ओझं आहे, पण प्रेमाने उचललं की ते हलकं होतं. सकाळची तीच वेळ, पण वातावरण बदललं होतं. घरात लग्नाच्या तयारीचा गजबजाट. रेखा तिचं लग्न ठरलं होतं. शरद आणि मुक्ता सगळं नियोजन करत होते. लग्नाची जागा, साडी, शृंगार, पाहुण्यांचं जेवण, निमंत्रण सगळं. आई आता बिछान्यावर असायची. बाबा थकलेले, पण आनंदी. आपल्या मुलीचं लग्न आहे, बाबा म्हणाले. आपली जबाबदारी संपली. शरद आणि मुक्ता एकमेकांकडे पाहतात. त्यांना माहिती असतं, जबाबदारी कधी संपत नाही, ती फक्त रूप बदलते. लग्नाच्या दिवशी घर फुलांनी भरलेलं. मुक्ता स्वतःच्या मुलीसारखी रेखाला साडी घालून तयार करते. तिच्या डोळ्यांत ओल आहे, पण ओठांवर हसू. कसली सुंदर दिसतेस, ती म्हणते. शरद लग्नाच्या खर्चात बुडालेला असतो. उधारी, बँक कर्ज, पण त्याच्या चेहऱ्यावर तक्रार नाही. तो फक्त एवढं म्हणतो, माझ्या बहिणीला चांगलं घर मिळालं आहे, ती सासरी खूप खूश राहील. लग्न संपतं. घरातील गोंधळ, पाहुण्यांची धावपळ, शेवटी शांतता. रेखा गाडीमध्ये बसते. मागे वळून बघते. मुक्ता आणि शरद हात हलवत उभे. ती गाडी नजरेआड होते आणि त्या क्षणी अंगण रिकामं वाटू लागतं. काही दिवसांनी दीपकचंही लग्न ठरतं. त्याला चांगली नोकरी मिळाली होती. शरद आणि मुक्ता पुन्हा तयारीला लागतात. थोडं स्वतःचं आयुष्य जगायचं आहे, दीपक म्हणतो. आम्ही लग्नानंतर थोडं वेगळं राहू. शरद हसून म्हणतो, छान आहे, तसं केलंस तर बरं. तुम्हा दोघांना थोडा टाईम मिळेल. पण जेव्हा लग्नानंतर घर खरंच रिकामं होतं, तेव्हा त्या दोघांना जाणवतं, ही शांतता किती कडवट आहे. सकाळी आता फार काही गडबड नाही. डब्यांचा आवाज नाही, गाण्यांचा कोलाहल नाही, दीपकच्या हसण्याचा आवाज नाही. फक्त आठवणींनी भरलेलं घर. अचानक आई गेली. आईच्या आठवणींनी बाबांची तब्येतही खालावली. एक दिवस तेही गेले. शरद शून्यात पाहत बसला होता. घरात सगळीकडे फोटो फ्रेम्स, पण आवाज कुठेच नाही. मुक्ता त्याच्याजवळ बसून म्हणाली, सगळं केलंस तू, आता थोडं स्वतःसाठी जग. तो फक्त एवढं म्हणाला, स्वतःसाठी म्हणजे काय असतं मुक्ता? ती काही उत्तर देऊ शकली नाही. काही दिवसांनी शरदने दीपकला फोन केला. कसा आहेस रे? त्या बाजूने उत्तर आलं, दादा, ऑफिसच्या कामात आहे, नंतर बोलू. आणि फोन ठेवला गेला.
त्या क्षणी शरदच्या मनात काहीतरी हललं. "तो व्यस्त असेल," मुक्ता म्हणाली. शरद शांत राहिला. पण त्या शांततेत एक ओढ होती, जी फक्त देणाऱ्यांनाच समजते. रात्री जेवण झाल्यावर मुक्ता नेहमीसारखी भांडी धुवायला गेली. घरात शांतता. ती म्हणाली, "कधी आपण हसत हसत सगळ्यांना जेवण वाढायचो, आणि आता सगळं घर रिकामं." शरद तिच्याकडे पाहत म्हणाला, "आपण सगळ्यांना दिलं, पण स्वतःसाठी काही ठेवलं नाही." दोघं काही क्षण शांत बसतात. त्यांच्या डोळ्यांत ओल, पण ओठांवर हसू आहे. कारण त्यांना माहीत आहे, हे दुःखही त्यांच्या प्रेमाचाच भाग आहे. त्या रात्री मुक्ता खिडकीतून बाहेर पाहत होती. बाहेर पाऊस, विजा आणि शहराचा मंद उजेड. शरद तिच्या जवळ आला. "झोपलीस?" "नाही," ती म्हणाली. "थोडं घराकडे बघत होते. सगळं बदललंय." "बदलणं स्वाभाविक आहे," तो म्हणाला. ती हसली. "हो, पण या घराच्या भिंतींना त्यांचं हसू आठवतं." दोघं बराच वेळ खिडकीतून बाहेर पाहत राहिले. त्यांच्या हातात हात, पण शब्द नाहीत. त्या शांततेतच सगळं सांगितलं गेलं होतं. काळ पुढे सरकत होता, पण शरद-मुक्ताच्या आयुष्यात वेळ जणू थांबलेला. काम, स्वयंपाक आणि आठवणी एवढंच जग उरलं होतं. एकदा शरदने विचारलं, "मुक्ता, तुला कधी वाटतं का की आपण काही चुकलो?" ती म्हणाली, "चुकलो नाही. आपण दिलं, तेच आपल्याला परत मिळालं. फक्त वेगळ्या रूपात." "आपली कुणीच आठवण काढत नाही," ती उत्तरली. "कधी कधी आठवण न येणं हीच खूण असते की आपण आपलं काम नीट केलंय." त्या वाक्याने शरद गप्प झाला. तिचं साधं तत्त्वज्ञान त्याला आतून हलकं करत गेलं. दिवसांनी आपली गती घेतली. घरात आता फक्त दोन कप चहाचे, दोन थाळ्या आणि आठवणींनी भरलेली एक पेटी. पण त्या आठवणींमध्ये गंध होता, जबाबदारीचा, प्रेमाचा आणि देण्याच्या समाधानाचा. मुक्ता रोज देवघरात दिवा लावते. तेवत असलेला तो दिवा जणू सांगतो, देणं थांबत नाही, ते रूप बदलतं. शरद तिच्याजवळ येऊन म्हणतो, "आपण दिलं, म्हणूनच त्यांचं आयुष्य उजळलं." ती म्हणते, "आणि त्यांनी जगायला शिकलं, म्हणून आपला त्याग अर्थपूर्ण झाला." सकाळचा सूर्य खिडकीतून आत डोकावतो. शरद अंगणात झाडांना पाणी घालत असतो. मुक्ता देवघरात दिवा लावत असते. घर आता शांत आहे, पण ती शांतता सवयीची झाली आहे. कधीकाळी गोंगाट, हसणं, धावपळ असलेलं हे घर आता हळुवार श्वास घेतंय, जणू स्वतःच्याच आठवणीत हरवलं आहे. वर्षं गेली. रेखा आता मोठ्या शहरात नोकरी करते. छान घर, गाडी, चांगला नवरा. दीपक मोठ्या कंपनीत मॅनेजर. दोघंही आपापल्या आयुष्यात व्यस्त.
फक्त सणासुदीला फोनवर कसे आहात दादा-वहिनी एवढंच विचारतात. मुक्ता त्या क्षणी नेहमीच म्हणते, आम्ही ठीक आहोत, आनंदात. फोन ठेवला की ती थोडा वेळ खिडकीतून बाहेर बघते. मनात एक हलकी ओढ, पण चेहऱ्यावर कायम तोच शांतपणा. एका संध्याकाळी शरद कामावरून परत येतो. त्याच्या हातात दोन वृत्तपत्रं आणि एक पत्र. पण बघून मुक्ता विचारते, कोणाचं? तो म्हणतो, दीपकचं. नवीन घर घेतलं म्हणे. मुक्ता हसते, वा, किती छान. त्याला बघ ना, किती पुढे गेला. शरदही हसतो, पण त्याचं हसू ओठांपुरतं. आपल्याला सांगितलंच नाही त्यांनी. त्याला वाटलं असेल आपण व्यस्त आहोत. दोघं एकमेकांकडे पाहतात. दिवाळी जवळ येते. मुक्ता घर सजवते, फुलं आणते, पण आता तेवढा उत्साह नसतो. यावर्षी रेखा येईल का? ती विचारते. शरद हळूच म्हणतो, बहुधा नाही. कामामुळे जमणार नाही म्हणाली. ती हलकं हसते, ठीक आहे, आपण दोघंच पुरे. संध्याकाळी दोघं दिवे लावतात. पण दिव्यांच्या प्रकाशात एकाकीपणाची झळ आहे. घर उजळलंय, पण मन काळोखात आहे. एका रविवारी दीपक फोन करतो, दादा, तुम्ही शहरात आलात तर आमच्या घरी या. शरद म्हणतो, हो रे, येऊ. पण त्या भेटीचा दिवस कधीच ठरत नाही. वेळ जातो आणि नातं फोनच्या पलीकडेच राहून जातं. रात्री मुक्ता म्हणते, आपण इतकं दिलं, पण आठवण कुणाला नाही. शरद शांतपणे म्हणतो, आपण देत राहिलो, पण त्यांना शिकवलं नाही कसं आठवायचं ते. त्या वाक्याने दोघांमध्ये काही क्षण शांतता पसरते. त्या रात्री बाहेर पाऊस कोसळत असतो. शरद खिडकीजवळ बसलेला, हातात चहाचा कप. मुक्ता त्याच्याजवळ येते. तिच्या हातात एक जुना अल्बम. ते फोटो पाहतात. रेखाचं लग्न, दीपकच्या पदवीदानाचा फोटो, आई-वडिलांचे हसरे चेहरे. किती छान दिवस होते ना ते, मुक्ता म्हणते. शरद मान डोलावतो, हो, आणि बघ, त्या सगळ्यांच्या हसण्यात आपण कुठेतरी आहोत. मुक्ता फोटोवरून हात फिरवते, पण आता ते हसू परत कधी येईल? शरद हलक्या आवाजात म्हणतो, शक्यतो नाही. पण आपल्यामुळे त्यांचं हसू कायम आहे, तेच पुरेसं आहे. ती त्याच्या खांद्यावर डोकं ठेवते, काळजी करू नकोस. आपण दिलेलं हरवत नाही. ते त्यांच्या जीवनात आहे, फक्त आपल्याकडे परत दिसत नाही. त्याच क्षणी वीज चमकते आणि त्यांच्या चेहऱ्यावर त्या प्रकाशात ओल दिसते.
पण ती ओल दुःखाची नाही, ती समजुतीची आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी मुक्ता देवघरात बसलेली असते. ती म्हणते, "देवा, आम्ही काही मोठं मागत नाही. फक्त एवढं दे, जे दिलं त्यांना समाधान मनात राहू दे." शरद मागून येतो आणि म्हणतो, "देव सगळ्यांना संधी देतो देण्यासाठी, पण आपल्याला दिली आहे देण्यात सुख मिळवण्याची." त्या क्षणी दोघांनाही जाणवतं, आयुष्याची खरी संपत्ती ही आठवणी आणि दिलेलं प्रेम आहे. काळ पुढे सरकतो. शरद आणि मुक्ता आता वृद्ध झालेत, पण मन अजून ताजं. कधी दोघं जवळच्या शाळेत जाऊन मुलांना शिकवतात, कधी अनाथाश्रमात जेवण देतात. ते पुन्हा लोकांमध्ये आनंद शोधतात. जसं त्यांनी घरात केलं होतं, तसंच आता जगात करत आहेत. एका दिवशी शाळेतील एक मुलगा म्हणतो, "काका, तुम्ही मला भाषण लिहून दिलं, मी पहिला आलो." शरद हसतो. त्या क्षणी त्याला जाणवतं, देणं संपत नाही, फक्त त्याचं ठिकाण बदलतं. मुक्ता बाजूला उभी असते. ती म्हणते, "बघ, आपण पुन्हा एक घर उभं करत आहोत या छोट्या मुलांच्या चेहऱ्यावर." शरद तिच्या डोक्यावर हात ठेवतो, "हो, हेच खरं आपलं उत्तर आहे." संध्याकाळ. खिडकीतून मंद प्रकाश येतो. शरद आणि मुक्ता सोफ्यावर बसलेले. भिंतीवर त्यांच्या कुटुंबाचे फोटो. रेखा, दीपक, आई-बाबा. घरात शांतता, पण ती आता वेदनादायक नाही. ती शांतता आता स्वीकृत आहे. शरद हलक्या आवाजात म्हणतो, "आपण सगळ्यांना उभं केलं. आता आपल्याला फक्त एकमेकांना उभं ठेवायचं आहे." मुक्ता त्याच्या हातावर हात ठेवते. दोघं एकमेकांना बघतात. त्या नजरेत थकवा नाही, फक्त प्रेम आणि शांतता आहे. थोरलेपण म्हणजे सगळ्यांना देणं नाही, तर देऊनही शांत राहणं. कारण मोठेपणाचं खरं सौंदर्य त्यागात असतं, परतफेडीत नाही. शरद आणि मुक्ता आता त्या पातळीवर पोचले आहेत, जिथे आयुष्य देण्यापासून सुरू होतं आणि शांततेत संपतं. त्यांनी नात्याचं मोल जाणलं, त्यागाचं वजन सांभाळलं आणि शेवटी स्वतःचं अस्तित्व पुन्हा शोधलं. दुसऱ्यांच्या आनंदात, दुसऱ्याच्या हसण्यात. घर रिकामं आहे, पण त्यांचं मन पूर्ण आहे. त्यांनी प्रेमाने जे उभं केलं होतं, ते आजही कुठेतरी जिवंत आहे. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.